आणि जिल्ह्याच्या ते तिकडे काय अडचण आहे ते मोठं ऑफिस आहे, तिथेच कंट्रीब्युशन करून देतात.
नमस्कार, मी सुनील शिंदे, महाराष्ट्र युवा शक्ती संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष आहे.
एक मिनिट तुझं.
आज आपण औसा येथे शासकीय विश्रामगृह तथा सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आलेलो आहोत. इथं रोहन जाधव सर आहेत. सर, माझा प्रश्न आहे पहिले तुम्हाला. इथं सर्व महापुरुषाचे फोटो आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेचे फोटो का नाही?
टोटल नाही आहे, सगळे नाही आहेत फोटो.
हां,
ते व्हिडिओ बंद करा, तुम्हाला बोलतो. बसा.
नाही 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 मला बोल हो का सर, माझं असं ना
हो का, बसा इथं, नसतं बाहेर वाट बघा. ह्यांचं झालं ह्यांचं
वाट नाही. तुम्हाला काय उत्तर द्यायचे प्रती द्या.
नाही नाही, उत्तर देणं तर बांधील अडचण आहे.
बाहेर थांबा तुम्ही थोडा वेळ, थोडा वेळ बाहेर थांबा.
बाहेर का बरं, कशामुळे बांधलेली नाही?
पुन्हा ये.
कारण सांगा मला, का कारण, काय कारण आहे मला सांगा, का फोटो नाही?
ह्यांचे हे व्हिजिटर झालेच तुम्हाला बोलवतो. जा.
मग मी इथं ते सकाळपासून इथंच आहे.
हो का, महापुरुष टोटल एकावन्न आहेत.
रमेश.
काय मग
सगळ्यांचे फोटो नाही लावलेले आपण, फक्त तीनच लावलेले आहेत.
कारण तेच विचारतोय
कारण एवढे फोटो लावता येत नाही तिथं.
सर.
टोटल वर्षभरात जयंत्या किती होतात त्याची यादी आहे ह्यांच्याकडे, ती यादी घ्या सगळे, मग ते सगळ्यांचे फोटो लावले, सगळ्यांचेच लावू आपण.
मग सर, हे तीन फोटो तुम्ही जे लावा, आम्हाला कुणाच्या विटंबना करायची नाही, आम्हाला कुणाची जातीभेद करायची नाही.
हे तीनच लावलेले आहेत आम्ही. हम्म हा,
माझा प्रश्न आहे, तीन फोटो लावला काय म्हणून?
तीन प्रातिनिधिक म्हणून फोटो लावलेले आहेत. प्रातिनिधिक म्हणून तीन फोटो लावलेले आहेत.
आणि साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे ही प्रातिनिधिक नाहीत का?
तुम्हाला तसं म्हणायचंच आहे का?
म्हणायचं नाही, तुम्ही फोटो नाहीत कुठं ऑफिसमध्ये दाखवा मला
तुम्ही स्वतःहून काढताय. मग महात्मा फुले, हे का, महात्मा फुलेंचा बी नाही आहे, कोणाचाच नाही आहे तसा.
कुठं फोटो.
तुम्हाला
तुम्ही का म्हणताय असं? मला हेच उत्तर.
बरं ठीक आहे, झाला ना विषय. प्रातिनिधिक तीन लावले तेवढंच आहे, बाकी काय म्हणणं नाही.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा फोटो का नाही?
माझं म्हणणं नाही, त्याच्यावर काहीच म्हणणं नाही.
तुम्ही जातीय भेद करताय जाणीवपूर्वक, मग कारण का नाही फोटो लावले?
नाही करत. जयंतीच्या दिवशी आम्ही काढतो. एकावन्न फोटो इथं लावायला जागा नाही.
कुठं आहे फोटो? कुठं आहे मला सांगा, फोटो आहे कुठं?
फोटो आहेत, ठीक आहे,
दाखवायला लावा तुमच्या कर्मचारी, दाखवायला लावा. द्या आदेश, आदेश द्या, दाखवा.
दाखवतील दाखवतील ते. जावा त्यांच्या सोबत जा.
हो, आहेत नाही दाखवा.
तुम्ही जा सोबत जावा त्यांच्या.
चला या. हे बघा, हे होते खरं तर रोहन जाधव हे मला तर वाटते सार्वजनिक बांधकाम इथले पालकमंत्री हे नाहीच आहेत, कारण की यांची भाषा उद्धट, कर्मचाऱ्याला बोलण्याची भाषा ही शैली आणि जाणीवपूर्वक खरं तरी जातीय धोत मनामध्ये ठेवून जाणीवपूर्वक त्यांनी तिथं काय लिहिले बघा, मराठी भाषा संवर्धनासाठी स्वतः प्रयत्न करा, हे स्वतःच म्हणते.
तुमची भाषा उद्धट आहे पत्रकार म्हणून.
आणि साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो जाणीवपूर्वक साहेबांनी ठेवलेले नाहीत.
तिथं फोटो बघून घ्या की जा.
खरं तर मी सर्व मातंग समाजाच्या अस्मितेच्या लोकांना विनंती करतो की लवकरात लवकर औसा येथील सार्वजनिक बांधकाम उपविभागीय औसा इथले वरिष्ठ अधिकारी म्हणून कोण आहेत, रोहन भारती बाबासाहेब जाधव सहाय्यक अभियंता आहेत.
तुम्ही.